आज पिंडोरी तालुक्यामध्ये मोजे पालखेड अनेक दिवसांपासून सर्वे नंबर समाज वरतीवरती गतरविकास अधिकारी प्रांत या सर्वांनी त्याच्यामध्ये चकृतदर्शने आणि याच्यावरती आक्रमण झालेलं असं म्हणण्यात आलं पण परंतु सरकारचा निधी घेऊन तीनशे सत्याऐंशी रुपये ही कब्रस्थानसाठी देण्यात आलेली होती त्या ठिकाणी खरं कब्रस्थान बांधायला पाहिजे होतं तो तीनशे सत्त्याऐंशी ब वरती न मानता सर्वे नंबर तीनशे सव्वीस वर तीस लाख रुपये शासनाचे खर्च म्हणून त्याचं कपस्थान बांधण्याचं काम करण्यात आलं सवाल उत्तर सर्व्हे काम होत असताना विभागाचा अधिकारी काय करतात पंचायत समितीचे अधिकारी काय करतात विकास अधिकारी काय करतात आणि त्यामुळे या ठिकाणी पालखेड मधल्या गावकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये शासनाकडे आणि या विकास अधिकाऱ्यांकडे दोन वर्षांपासून पादुर्भाव केला पण तुला कुठल्याही पद्धतीचं त्यांनी सहकार्य केलं आणि आज त्यामुळे सकल हिंदू समाजाच्या जा माध्यमातून आज या दिंडोरी तालुक्यामध्ये आज आंदोलन करण्यात आलं बुजोर अधिकारी जे आहेत त्या विषयाच्या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीने सहकार्य करायला तयार नव्हतं जवळपास हे आंदोलन अर्धा पाऊन तास चाललं शेवटी मला जिल्हा परिषदेच्या सिओी बोलायला लागलं आणि जिल्हा परिषदेच्या सिहोंनी सांगितलं की आम्ही तातडीने या अधिकाऱ्यांना बाजूला सारून पेठच्या गट विकास अधिकाऱ्यांकडनं तातडीने आज चौकशी करून आम्ही तातडीने सकारात्मक त्याच्यावरती कारवाई करू आणि त्याच्यामुळे आता आम्ही हे आंदोलन जे आहे आता अधिकाऱ्यांच्या निलंबनाच्या आणि जे कोणी अधिकारी याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावरती देखील मी शिओ आणि त्यांनी सांगितलं आश्वस्त केलेला आहे की याच्यामध्ये जे अधिकारी दोषी आहेत त्यांनी हे समोर दिसत असताना त्याच्यावरती काम केलेलं नाहीये कारवाई केली नाहीये अशा सर्व अख्यारांवरती सिव्हिल ऍक्टच्या अनुसार त्याच्यावरती कारवाई